15व्या भारत जपान वार्षिक शिखर परिषदेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या सरकारी दौऱ्यासाठी जपानमध्ये दाखल झाले आहेत. पंतप्रधानांनी समाजमाध्यमावरून आपण जपानमध्ये दाखल झाल्याची माहिती दिली. भारत आणि जपान विकासात्मक सहकार्याला बळकटी देत असताना जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा आणि इतर नेत्यांसोबत विविध विषयांवर सखोल चर्चा करण्याची आपल्याला प्रतीक्षा आहे, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. दोन्ही देशांदरम्यानच्या सध्याच्या भागीदारीला बळकट करण्याची आणि सहकार्याच्या नव्या दालनांचा शोध घेण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं. जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांनी दिलेल्या निमंत्रणावरून पंतप्रधान जपानच्या दौऱ्यावर आले आहेत. संरक्षण, व्यापार आणि अर्थव्यवस्था, तंत्रज्ञान आणि नवकल्पना यासह भारत जपान यांच्यातल्या विशेष धोरणात्मक आणि जागतिक भागीदारीचा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा आढावा घेणार आहेत. तर दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात 31 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर या काळात तियानजिन इथं होणाऱ्या शांघाय सहकार्य परिषद SCOमध्ये भाग घेण्यासाठी पंतप्रधान चीनला रवाना होतील. जपानमध्ये दाखल झाल्यानंतर तिथल्या भारतीय समुदायानं अतिशय उत्साहात.